महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत कामगारांना सोलापूर शहराजवळील बार्शी टोलनाका भोगाव रोड येथील गोदामातून गृहोपयोगी वस्तूंचा संच म्हणजे भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. या भांडी वाटप केंद्रावर लाभार्थ्यांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. मात्र कामगारांना कोणतीही पूर्वकल्पना न देता सदरचा गोदाम हे पूर्णतः आचारसंहिता लागू होत असल्याच्या कारणावरून गोडाऊन बंद आहे असे नोटीस लावण्यात आले होते. त्यामुळे बाहेर गावावरून आलेले लाभार्थी आक्रमक होऊन रस्ता रोको आंदोलन केले. या ठिकाणी लाभार्थी 3-3 दिवस ठाण मांडून मुक्कामी बसत असतो, त्यामुळे लाभार्थ्यांची गैरसोय होत आहे. यावेळी महिला व पुरुष कामगारांनी भोगाव रोड बंद करून प्रशासनावर रोष व्यक्त केलाय. दरम्यान कामगार लाभार्थ्यांची गैरसोय दूर व्हावी म्हणून तालुका निहाय गृहोपयोगी भांडी वाटप केंद्र सुरू करावे या मागणीसाठी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे कामगारांनी मागणी केली आहे.
आम्ही 4ला.
अहो, रात्री 1 वाजल्यापासून लोक आहेत ती.
किती वाजता आलो?
हा, सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक
मुक्कामला पडलेले लोक आहेत. आज बुधवारी बोलवलेले
काय नाही तर पैसे खाऊन टोकन द्यायला बघा, दुसरं काय नाही. पण हा का कामधंदा करून आले ना.
आणि अहमदनगरला पण हीच पोझिशन चालू आहे.
हा
स्कॉलरशिप मिळवायसाठी ना 20,000ला 5,000 रुपये मागणी करतात आणि तेव्हा त्याचा फॉर्म पुढे जातोय.
हा,
नाही, साहेब म्हणले रोड बंद करा, येतो म्हणले तुम्ही.
आम्ही रात्री 1 वाजल्यापासून इथं नंबरला उभा राहिलो टोकनसाठी. हे लोक येणार आहे ना येणार आहे, फक्त उडवाउडवीचे उत्तरं चालू आहे. त्यामुळे आम्ही इथं आज रस्ता रोक करायला लागलो आहे आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला टोकन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.
काय कारण सांगितलं जातं तुम्हाला?
आम्हाला सांगतात, मी आत्ता ज्येष्ठ फोन लावला होता साहेबांना, तर तुम्हाला रस्ता रोक करा ना तर काय तर करा, आम्ही काय येणार नाही म्हणून मी आत्ताच ज्येष्ठ फोन लावलेला आहे.
नाही, कशामुळे तुम्हाला टोकन देत नाहीत?
ती लोक सांगतात की पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही काय देणार नाही आणि आचारसंहिता असल्यामुळे आम्ही काय देणार नाही म्हणून हे उत्तरं द्यायला लागले त्यांनी.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या रस्त्यावरून उठणार नाही. ह्या बांधकाम कामगाराच्या ऑफिसमधनं एवढा भ्रष्टाचार चालू आहे. लोकांना किट देतो या नावाखाली लोकांकडनं 2-2, 3-3 हजार रुपये घेतले जात आहेत. लोकांना 7 तारखेला इथं बोलवलं की तुम्हाला आम्ही टोकन देऊ, पण 7 तारखेला काय टोकन दिलं नाही. आम्ही वापस गेलो. 13 तारखेला यामुळे इलेक्शनची आचारसंहिता जर लागली तर आम्ही तुम्हाला टोकन देणार नाही, आणि जर नाही लागलं तर बुधवार सुट्टी असताना पण आम्ही तुम्हाला टोकन देऊ म्हणून आम्हाला इथं बोलवलं. आणि इथं बोलल्यानंतर आम्ही आलो असता तर इथं आम्हाला रात्रीच बोर्ड लावलेत की किट वाटप बंद आहे, टोकन वाटप बंद आहे. माझ्या लोकांनी करत काय, सोलापूर जिल्ह्यातले 11 तालुक्यामधले प्रत्येक तालुक्यातले लोक आज इथं गोळा झालेत. हे लोकांनी करायचं काय, रात्रीपासून इथं मुक्काम लावलेत ही लोक.
ह्याचा येण्या जाण्याचा खर्च, ही लोक सकाळपासून उपाशी आहेत, उन्हात अनात मरतात आणि कामगार आयुक्ताच्या माध्यमातून आता आम्ही सकाळी कामगार आयुक्त कार्यालयापाशी देखील माणसं पाठवले, कामगार आयुक्त नाहीत. कामगार मंत्री सुरेश खाडे साहेबांना देखील फोन लावला तर त्यांनी देखील उडाउडीची उत्तर द्यायला, म्हणजे चाललं का? कामगाराला न्याय देणार का? जोपर्यंत कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आज इथनं उठणार नाही. मी आज रस्ता रोको आंदोलन करायचं एवढंच कारण आहे की आमचं, मी अनिल मस्के, गेल्या एक तारखेपासून आम्ही इथं बांधकाम कामगार विभागाच्या ऑफिसला चकरा मारल्या.
आम्हाला आहे ना टोकन नंबर पाहिजे होता. त्यांनी महिलां म्हणजे टोकन नंबर द्यायला त्यांनी आम्हाला 30 म्हणजे 25 तारखेपासून त्यांनी आम्हाला सांगायला की तुम्ही पुढच्या आठवड्यात या, पुढच्या आठवड्यात या. आम्ही पुढच्या आठवड्यात त्यांनी त्या तारखेला सांगितलं, आम्ही त्या तारखेला येऊन आम्ही टोकन नंबर न्यायला यायला लागलो.
इथं जिथं किट वाटप होतं इथे देखील आम्ही चकरा मारल्या. इथं फक्त काय ना आलेल्या कामगारांकडनं पैसे घेणे, त्यांना टोकन देणे, आतून अर्धपूर्ण व्यवहार होत आहे.
त्यांनी आजची सुद्धा आम्हाला डेट दिलेली आहे 13 तारीख. त्यांनी 13 तारीख असून सुद्धा त्यांनी आज आम्हाला टोकन वाटप केलं नाही.
प्रत्येकाला 2000 3000 रुपये घेऊन लोकांना फसवलं जात आहे.
आम्हाला आज काय पण करून आम्हाला टोकन वाटप पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस तारीख सांगताल आम्ही त्यावेळेस भांडे न्यायला येतो.
आणि लोकांना आम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की 7 तारखेला तुम्ही या, तुम्हाला टोकन दिलं जाईल.
काय सांगते तुम्हाला आता?
7 तारखेला टोकन दिलं नाही, परंतु 8 तारखेला पैसे घेऊन टोकन दिलेले आहेत.
आता आम्हाला बंद आहे म्हणून सांगायला लागलं. आता ते आदेशावर आलेलं आहे म्हणतात सरकारकडनं.
आणि परत आम्ही आज 13 तारखेला तुम्हाला टोकन देण्यात येईल म्हणताना आज आम्ही 13 तारखेला इथं आलो.
इलेक्शनचं झाल्यानंतर ना 2 महिन्यानंतर ना आम्ही तुम्हाला 2 महिन्यानंतर ना आम्ही तुम्हाला टोकन वाटप चालू करू म्हणतात.
तर 13 तारखेला सांगते की टोकन मिळणार नाही. पहिला यांनी सांगितलं की आम्हाला आचारसंहिता लागणार असल्यामुळे आम्ही टोकन देत नाही.
आणि आता म्हणतात त्यांनी एकानं फोन लावला, त्यांना सांगायला की ज्याला टोकन मिळालं त्यांनी थांबा म्हणा, ज्यांना टोकन नाही त्यांनी घरी जावं म्हणून.
आणि नागपूरची घटना खोटी घटना आमच्यासमोर सांगते. सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातील प्रत्येक तालुक्यातनं लोक आज आले.
मग तुम्ही आधीच आम्हाला तारीख कशाला आजची सांगायची?
रात्री 1 वाजल्यापासून इथं मुक्काम आहे.
आम्ही सकाळी 5ला येऊन इथं कशाला बसलो असतो?
ही लोक चहा घेतले नाही, पाणी घेतलं नाही, आज लोकांची हैराण व्हायला ह्याला जबाबदार कोण?
5ला आम्ही येऊन बसलेलो असतो तर आम्हाला आतापर्यंत एवढं 12 वाजेपर्यंत बसायची काय गरज आहे आम्हाला?
कामगार मंत्री सुरेश खाडे साहेबांना देखील फोन लावला, त्यांनी देखील उडाउडीची उत्तर देते.
हा परगावीवर अख्ख्या जिल्ह्यातली लोक इथं तालुक्यामधले येऊन इथं सगळे इथं
ह्या चाललं काय म्हणजे
एखादी व्यक्तीला काय जरी
थांबलेले आहेत. आता
कामगारांचा वाली कोण आहे यात?
काय नाही, दुसरं टोकन नंबर द्या तेव्हा ही वाहने इथले जाऊन देतो बघा, नाही तर तोपर्यंत रस्त्यावर इथं बसून राहतात बघा महिला.
तर कामगारांना न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आजच्या आज आम्हाला टोकन मिळायला पाहिजे.
तर नाही महिला जरी कोण उठलं तरी मी तरी आहे बघा आता बसून राहते बघा.
आणि एखाद्या व्यक्तीला काय जरी झालं, एखाद्या ह्या एवढ्या लोकांमध्ये एखाद्या व्यक्तीला काय जरी झालं त्याची जबाबदार हे राहणार.
टोकन नंबर दिल्याशिवाय जात नाही. त्यांना बोलवा इथं समोर, टोकन ते वाटप करा म्हणा व्यवस्थित, सगळं रांगेत शिस्तीनं घेतात म्हणा सगळेजण.
आणि आम्हाला तोपर्यंत टोकन हे लोक देत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको आंदोलन उठणार नाही, असा आमचा इशारा आहे.
एक जेंट्सची रांग करा म्हणा आणि एक लेडीजची ही करा म्हणा, तुम्हाला व्यवस्थित सगळे रांगेत जाऊन ही करून टोकन वाटप करा म्हणा त्यांना. काय नाही, एवढीच विनंती आहे त्यांना.